श्री रूपाभवानी देवी मंदिरात सुरू असलेल्या नवरात्रोत्सवानिमित्त अष्टमी दिवशी मसरे परिवाराच्या वतीनं दहीहंडी मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली.
सोलापूरची कुलस्वामिनी श्री रूपाभवानी देवी मंदिरात सुरू असलेल्या नवरात्रोत्सवानिमित्त अष्टमी दिवशी मसरे परिवाराच्या वतीनं आई राजा उदो उदोचा गजर करत दहीहंडी मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. उत्तर कसबा येथील मसरे यांच्या निवासस्थानापासून मंगलमय वातावरणात ही मिरवणूक निघाली. यावेळी ट्रस्टी वहिवाटदार तथा पुजारी मल्लीनाथ मसरे, सुनील मसरे, अनिल मसरे, श्री सिद्धेश्वर बँकेचे माजी अध्यक्ष प्रकाश वाले, राजशेखर हिरेहब्बू, सुधीर थोबडे, संदेश भोगडे, सोमनाथ मेंगाणे, राजशेखर चडचणकर, सकलेश विभूते, मनीष मसरे, सारंग मसरे, प्रतीक मसरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. सवाद्य निघालेल्या या मिरवणुकीत शेकडो भाविक सहभागी झाले होते. ठिकठिकाणी भाविक भक्तिभावानं अभिषेकासाठी दही दूध देत होते. गवळी समाजबांधव दहीहंडी डोक्यावर घेऊन या मिरवणुकीत सहभागी झाले होते. तत्पूर्वी विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर मिरवणुकीला प्रारंभ झाला. ही मिरवणूक मसरे गल्ली इथून पुढं टिळक चौक, मधला मारुती, मंगळवार पेठ पोलीस चौकी, बलिदान चौक, रूपाभवानी चौक मार्गे वाजत गाजत श्री रूपाभवानी मंदिरात आली. या ठिकाणी देवीला विधिवत दही दुधाचा अभिषेक करण्यात आला. या मिरवणुकीदरम्यान आई राजा उदो उदोचा गजर करत देवीच्या नावाचा जय जयकार करण्यात येत होता. तसंच रात्री महापूजेनंतर छबिना मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत देखील भाविक मोठ्या भक्तिभावानं सहभागी झाले होते.
श्री देवीची सकाळी पहाटे काकड आरतीने सुरुवात झाली. त्यानंतर सकाळी 9 वाजता देवीची महाअलंकार पूजा, दुधाचा अभिषेक, श्रीखंडाचा अभिषेक करून देवीची महापूजा करण्यात आली. त्यानंतर दुपारी 1 वाजता रूपाभवानी मंदिरमध्ये होम हवन करण्यात आला. 6 वाजता पूर्णाहुती झाली. त्यानंतर 7 वाजता श्री मणिलाल मसरे यांच्या घरातून दहीहंडी मिरवणूक काढण्यात आली. ह्या दहीहंडी मिरवणुकीचं परंपरा 100 वर्षापासून म्हणजे 100-150 वर्षापासूनची परंपरा आहे. जेणेकरून ज्या लोकांना देवळात येऊन अभिषेक करण्यात येत नाही त्या लोकांना इथं घरात अभिषेकाचं हंडीमध्ये अभिषेक घालून त्या अभिषेकाचं मिरवणूक काढून आपण देवीला संध्याकाळी अभिषेक करतो.